कार्यकर्त्यांना माफी मागतो की आम्ही एकदमच ह्या गोष्टी काही आपल्यापर्यंत सांगू शकलो नाही. पण एक आहे की एक कॉमन हेतूने आम्ही सगळी इथे एकत्र आलोय. बऱ्याच वेळा मला असं वाटतं की राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीची एक वेळ यायला लागते आणि ती आता योग्य वेळ आलेली आहे. कागल विधानसभा मतदारसंघ असेल, नगरपालिका असेल, मुरगुड नगरपालिका असेल, यासाठी या नगरपालिकेमध्ये चांगला कारभार होण्यासाठी आणि कागल मुरगुड या परिसराच्या लोकांच्या विकासासाठी आम्ही सगळी एकत्र आलो आणि त्यासाठी खरं म्हटलं तर या गोष्टीची पहल घेतल्याबद्दल ही मला मुश्रीफ साहेबांचा आभार व्यक्त करायचा आहे. आणि त्यासाठी येत्या काळामध्ये एक चांगला विजन डॉक्युमेंट घेऊन आपण ह्या नगरपालिकेत दोन्ही नगरपालिकेला सामोरं जातोय. मुरगुडमध्ये रणजितदादा असतील, आपले उमेदवार राजेखान जमादार असतील, भैया माने असतील, या सगळ्यांना घेऊन आपल्याला उद्या एकत्र काम करायचं आहे. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगतो की कार्यकर्त्यांना पण एक बळ द्यायची आपल्याला संधी मिळते आणि येत्या काळामध्ये एक चांगला कारभार आपण कसं करू शकू. आज व्यासपीठावर आपण बघितलं तर ह्या दोन्ही नगरपालिकेच्या इतिहासामध्ये सत्तेमध्ये असलेली लोक आहेत. दादा इथं आहेतच. मी म्हणजे कागलबद्दल इथं विचार केला तर ह्या दोन गटांनी सगळ्या सत्ता इतिहासामध्ये घेतलेल्या आहेत. तर तो अनुभव आहे. जे वरिष्ठ पातळीवर मीटिंग झाली, एक प्रस्ताव असा होता की जी ताकद आम्ही एकामेकाविरुद्ध घालायला लागलोय ती या मतदारसंघाच्या विकासासाठी आम्ही करू शकलो तर मला असं वाटतं की त्याचा चांगला उपयोग होईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाची बाब की ह्या एकत्र येण्यामुळं कुठल्याही कार्यकर्त्यांची काही गैरसोय होणार नाही, सगळ्यांना आपण न्याय देऊ. आणि जो काय प्रामुख्याने कागल नगरपालिकेचा फॉर्म्युला ठरला तो वरिष्ठ पातळीवर ठरलेला आहे. कार्यकर्त्यांनाही या निमित्ताने मला सांगायचं आहे. आणि दोन्ही कागलच्या बाबतीत दोन्ही नेत्यांनी जास्तीत जास्त कार्यकर्त्यांना सामावून घेण्यासाठी त्यांनीही हट्ट धरला, मीही हट्ट धरला, पण एक फॉर्म्युला जो ठरला होता त्याप्रमाणे आपण एकत्र आलोय. मुरगुडमध्ये पण दादा असतील आणि आपले उमेदवार असतील, या सगळ्यांनी आता त्या फॉर्म्युलाप्रमाणे आपण काम करतोय. आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये फार वैयक्तिक कुठल्याही टीका टिप्पणीमध्ये न पडता आपण या दोन्ही नगरपालिकेमध्ये सत्ता स्थापन करू. आणि कागलच्या बाबतीत बोललं तर ह्याच्या आधी या युत्या झालेल्या आहेत. दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा मुश्रीफ साहेबांची आमची युती होतीच आणि तेव्हाही आपण जो कारभार केला तो लोकांसमोर आहेच. आणि त्यामुळं मला असं वाटतं की या गोष्टीकडे बघून आपण पुढे गेलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब की आमच्या दोघांमध्ये कोऑर्डिनेशन स्ट्रॉंग आहे. काही कार्यकर्त्यांचे बरेच मतभेद झाले, ते काळांतरामध्ये आम्ही सोडवू. पण कागलसाठी मला असं वाटतं की विकासाच्या मुद्द्यावर काम करण्यासाठी व्यासपीठावर आपण सगळे जे बघतो हे काय सत्तेसाठी युती नाही आहे, ही युती कागलसाठी आहे. आणि मला खात्री आहे की त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही दोघांनी जे पावलं घेतलेली आहेत त्याचं मला मत आहे की एक चांगलं एक उज्ज्वल भविष्य आपण कागलसाठी करू शकू. सत्तेमधला सगळा उपयोग आपण या मतदारसंघासाठी करू शकू. आणि या निमित्ताने वरिष्ठ पातळीवर ठरलं की जो संघर्ष आहे तो आपण मिटवू शकू. त्याच्यामध्ये सगळ्यांची भूमिका महत्त्वाची आहे. साहेबांनी काही पावलं पुढे घेतली, मी काही पावलं पुढे घेतली आणि ती जी मीटिंग झाली फार म्हणजे प्रॉपर मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये हे निर्णय झाले आणि त्याच्यामुळं फार कोणाला ब्रीफ करायला संधी मिळाली नाही आणि त्यासाठी आपल्यासमोर हे आम्ही आज हे बोलतोय. आणि आपल्या या निमित्ताने सगळ्यांना म्हणतो की आता आपण कामाला लागू. आणि मला खात्री आहे की विकासाचा मॉडेल आपण घेऊन गेलो आणि त्या अदृश्य शक्तीचा आशीर्वाद राहिला तर ही युती बऱ्याच वेळ टिकेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू. आणि आपण सगळे आला त्यासाठी आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. मी माननीय मुश्रीफ साहेबांना विनंती करतो की त्यांनी मीडियाला संबोधित करावं.
कागल नगर परिषद आणि मुरगुड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी Congress पक्ष आणि छत्रपती शाहू आघाडी यांची युतीची घोषणा काल झाली आणि आज आम्ही पत्रकार परिषद घ्यायचं ठरवलं. त्याप्रमाणे या दोन्ही पक्षाचे आणि आघाडीचे नेते आज तुमच्यासमोर आपली भूमिका मांडण्यासाठी उपस्थित आहेत. समरजित सिंह घाटगे यांनी जो आता आपली भूमिका मांडताना आपण कशासाठी एकत्र येतोय, आपला उद्देश काय याची माहिती दिलेली आहे आणि ती कोणत्या परिस्थितीमध्ये ही युती झाली याची त्यांनी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काल मी आणि त्यांनी सुद्धा काही प्रसारमाध्यमामध्ये आम्ही काही भूमिका मांडली होती, त्यामध्ये अचानकपणे झालेली युती कदाचित कार्यकर्त्यांना न विचारता केल्याबद्दल त्यांच्या मनामध्ये गैरसमज होऊ नयेत याबद्दलची दिलगिरी आम्ही दोघांनी व्यक्त केलेली होती. विशेषतः आमचे मित्र माजी आमदार संजयबा घाटगे, जे आमच्या भारतीय जनता पक्षाचे घटक आहेत, त्यांच्याही बाबत मी काल माझी भूमिका विशद केलेली आहे. आणि आज ज्याचा उल्लेख समरजितसिंह घाटगे यांनी केला की कागल आणि कागल तालुक्याच्या विकासासाठी आपण संघर्ष सोडून हातात हात घाल करून हातात हात घालून काम करायचं, ही भूमिका त्यांनी घेतलेली आहे. वरिष्ठ पातळीवर जी चर्चा झाली त्याचंही आपल्यासमोर त्यांनी निवेदन केलेलं आहे. आणि आता ही एक आघाडी झालेली आहे. आता आपली सर्वांची जबाबदारी आहे की या निवडणुकीमध्ये चांगलं आणि जास्तीत जास्त मताधिक्य कसं मिळेल, ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरले होते त्यांना आम्ही कशा पद्धतीनं त्यांचं आम्ही समाधान करू. कारण आघाडी झाली की काही लोकांच्यावर अन्याय होणार, ते अन्याय कसे दूर होतील. आणि आपण साडेचार वर्षामध्ये वास्तविक निवडणुकाच नव्हत्या, कोणीही नगरसेवक नव्हता, तरीसुद्धा आपल्या कार्यकर्त्यांना जपण्याचं काम मी असेल किंवा समरजितसिंह घाटगे यांनी केलेलं आहे. या भविष्याच्या काळामध्ये सुद्धा ज्यांनी ज्यांनी या आघाडी आणि पक्षासाठी पाठिंबा दिलेला आहे आणि उमेदवारी आपली परत घेतलेली आहे, त्यांचा योग्य तो सन्मान राखणं, त्यांचं जे योग्य ते काम करणं आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम आम्ही दोघंही करू असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आता आम्ही एकत्र आलेलो आहे एकत्र राहण्यासाठी आणि भविष्यामध्ये या तालुक्यातील, या जिल्ह्यातील मी समरजितसिंह घाटगे आणि माजी आमदार संजयबा घाटगे हे तिघेही आता युतीचे आम्ही घटक आहोत. अजून ते शाहू आघाडी आहे त्यांची, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी वर्णन केलं मला वाटते ते युतीतले घटकच झालेले आहेत. आणि म्हणून आपण विकासासाठी चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू. आज माजी खासदार संजय मंडलिक यांची काहीतरी पत्रकार परिषद मी बघितली, त्याबद्दल आपण विचारणारच आहात. तर त्यापूर्वीच आपलं सगळ्यांना सांगणं माझं महत्त्वाचं का-, काम आहे की ज्या पद्धतीने त्यांनी आपली भूमिका विशद केली, वास्तविक एवढं अस्वस्थ होण्याची आवश्यकता नव्हती. कारण मुरगुडमध्ये आम्ही एकत्र येणं शक्य नव्हतं. कागल शहरामध्ये त्यांचा कधीच जास्त सहभाग नव्हता आणि म्हणून लोकसभेमध्ये आम्ही दोघांनी विरोधी काम केलं असं त्यांनी जे केलं हे वास्तविक आमच्यावर अन्याय करणार आहे. आम्ही परमेश्वर याला साक्षी आहे, ज्या पद्धतीने आम्ही काम केलं ते जर नसतं तर इतकं मताधिक्य कागल तालुक्यामध्ये मिळालं नसतं. आता ते अस्वस्थतेनं काय बोलताय तिकडं आम्ही काय फार लक्ष देणार नाही. आणि दुसरी भूमिका त्यांनी मांडली की मुश्रीफांना तर हयात आमदार राहायचं आहे, सत्तेवर राहायचं आहे, यासाठी प्रत्येक पायरी ते मोडतात असं काहीतरी त्यांनी सांगितलं. आणि त्यांना मी आठवण करून देऊ इच्छितो, शामराव भिवाजी पाटील मंडलिक साहेबांची अनेक वर्षे संघर्ष झाला, ते एकत्र आले. राजेसाहेब आणि मंडलिक साहेबांची सुद्धा अनेक वर्षे संघर्ष झाला, ते सुद्धा एकत्र आले. मी आणि संजय बाबांचा संघर्ष झाला, ते आम्ही एकत्र आलो. आणि आज आणि मी समरजितसिंह घाटगे एकत्र येतोय. वास्तविक हे कागल तालुक्याला नवीन नाही आणि सातत्याने एकमेकाच्या विरोधी शत्रुत्व करणं, द्वेष करणं आणि सातत्याने कार्यकर्त्याच्यामध्ये संघर्ष घडवणं हे कागल तालुक्याच्या नेतेमंडळाला कधी मान्य नाही. काही निवडणुकामध्ये मतभेद होतात, परंतु मतभेद जरी झाले तरीसुद्धा ते त्या निवडणुकीपुरते आपण ठेवले पाहिजे आणि तालुक्याच्या आणि आपल्या जनतेसाठी एकत्र येणं, त्यांच्या कल्याणासाठी एकत्र येणं ही भूमिका अनेक नेते मंडळींच्याकडून आपण घेत आलेलो आहोत. इतिहासाची आज पुनरावृत्ती होते. आज आपल्या कागल नगरपालिकेच्या उमेदवार सौभाग्यवती सविता ताई प्रताप माने, मुरगुडच्या नगराध्यक्ष उमेदवार सौभाग्यवती जमादार वहिनी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज दोन्ही नगरपालिकेचे जे नगरसेवक आहेत ही छाननी करून आज पात्र होऊन आलेले आहेत, त्यांनाही मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी जीवाचं रान करू, हाडाची काढ रक्ताचं पाणी करू असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पत्रकार बंधूंना मनापासून धन्यवाद देतो की इतक्या मोठ्या प्रमाणात आपण आमचे पत्रकार परिषदेला उपस्थित झालात आणि आमच्या भावना राज्यभर पोहोचवण्यासाठी आपण जे कष्ट केले त्याबद्दल आपले सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
राजा, पहिला प्रश्न तुम्हाला आहे. एक काल अशा बातम्या आल्या किंवा अशी माहिती आली की दोन राष्ट्रवादी चंदगड नंतर इथे एकत्र आलेले आहेत, तर त्या दोन राष्ट्रवादी खरंच एकत्र आलेल्या आहेत का? तुम्ही राष्ट्रवादीत आहात का, का तुम्ही भाजपच्या वाटेवर आहात?
सावकाश सावकाश.
हो आहे, आम्ही आहे दोघे इथं.
अजून महाविकास आघाडीत असताना वरिष्ठ नेत्यांचं काय ऐकावं लागलं हा पण याचं उत्तर.
पहिला विषय आपला जो प्रश्न आहे की शरद पवार गटाच्या लेवलवर ज्या मिटिंगा झाल्या, स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायचा निर्णय त्यांनी आम्हाला दिला होता, स्वायत्तता दिली होती. आणि जरा एक जरा थोडंसं कार्यकर्त्यांना विनंती, थोडंसं मागे ठेवा, मीडियाच्या लोकांना प्लीज डिस्टर्ब करू नका. तर त्याप्रमाणे ती स्वायत्तता, जसं चंदगडमध्ये ती स्वायत्तता होती तशीच इथं स्वायत्तता आहे. आणि आघाडीबद्दल ही ऑलरेडी परवानगी मी घेऊन ठेवली होती की मला आघाडी करायचं. जसं माझे बंधू इथं अखिलेश आहेत ते राष्ट्रवादी Congress मध्ये नाही आहेत, त्याच्यामुळे ही अलायन्स राष्ट्रवादी पार्टी अजित पवार गट आणि शाहू आघाडीमध्ये आहे, जो आपण प्रश्न विचारला. दुसरा प्रश्न, पवार साहेबांकडून आघाडीची मी परवानगी घेतली होती. वरिष्ठ पातळीची जे काही चर्चा झाली आहे तो वेगळा विषय आहे. आणि भाजपच्या वाटेवर कोणी प्रश्न विचारला मला?
नाही नाही मी मी असं म्हणतोय की तुम्ही खरंच अजूनही राष्ट्रवादीत आहात का?
हां हां
कारण तुम्ही राष्ट्रवादीचे पदाधिकारी नाही असं बीबी पाटलांनी आज प्रेसमध्ये सांगितलं होतं, त्यामुळं हा प्रश्न होता.
त्यांनी अपेक्षा व्यक्त केली साहेबांनी.
तुम्ही राष्ट्रवादीत आहात की भाजपच्या वाटेवर आहात?
मी मला असं त्यांनी येतील,
नाही, मी असं नाही म्हटलं, कधी अपेक्षा आहे माझी.
आम्ही स्क्रिप्ट प्रॉपर ठरवून एक एक शब्द बोललोय, ते त्यांनी अपेक्षा व्यक्त केली. आता मीडियाला बोलताना ते पण अनुभवी आणि मी आता तेवढं एकामेकाविरुद्ध बोलल्यानंतर एकत्र आम्हाला चांगलं बोलता येते. एक मिनिट, अपेक्षा व्यक्त केली. दुसरा प्रश्न, बीबी साहेबांची जी काय प्रेस कॉन्फरन्स झाली मी ते ऐकलं, ते माझे वरिष्ठ आहेत, त्यांनी त्याच्यावर बोललेलं मला वाटतं त्यांच्यावर मी अधिक काय बोलणं योग्य नाही आहे. मला असं वाटतं की तडकाफडका घेऊन त्यांनी जे काय बोलले ते आता ते चंदगडबद्दल पण त्यांनी तशाच रिॲक्शन दिल्या, सो मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. राहिला प्रश्न भारतीय जनता पार्टीचा, तर मला असं वाटतं की आता माझे एवढे मुहूर्त मीडियाने काढलेले आहेत, आता पुढचे मुहूर्त तुम्हीच काढताय का असा प्रश्न मला यायला लागला आहे. की शाहू आघाडी आणि राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाची युती आहे आणि त्याप्रमाणे आम्ही इलेक्शनला सामोरे जातो.
स्वायत्तता आणि स्वायत्तता आणि स्थानिक आघाडीला करायचे तुम्हाला स्वातंत्र्य दिलेलं आहे असं तुम्ही म्हटला, तर निश्चितपणे या निवडणुकीची महायुती आहे का ही महायुती तीनशे प्रदीर्घकाल चालणार आहे आणि मग राष्ट्रवादी भाजप या पक्षाचे महायुतीचा विषय काय?
भाजप काय
नाही, हा जो एकूण विषय आहे तो या निवडणुकीपुरता आहे शाहू आघाडी म्हणून, की ही निवडणुकीत नंतरही एकी राहील, महायुती राहील, ज्या जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, महापालिका आहे, हा
हो पुढे राहणार अशी अपेक्षा आहे. हो राहणार.
म्हणजे ती अदृश्य शक्ती.
ते आम्हाला असं स्टॉक मार्केटसाठी हो का? हो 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 हो.
प्रश्न आहे, कागल तालुक्यात काय
त्याच्यामध्ये अर्धे जिल्हा परिषदचे इच्छुक अर्धे भरले त्याच्यामध्ये.
कागल तालुक्यातला प्रश्न वरिष्ठांना एकदम कळायचा काय प्रश्न नव्हता. याच्यात मध्यस्थी करावं म्हणून वरिष्ठांच्याकडे गेलं पहिल्यांदा कोण, हा प्रश्न महत्वाचा आहे.
कोणी गेलं नाही, मध्यस्थांनी बोलून घेऊन ते केलं. म्हणजे त्यांनी जाऊन मध्यस्थी करा का मी जाऊन मध्यस्थी करा असं नाही, वरिष्ठांना वाटलं की हे मिटलं पाहिजे म्हणून त्यांनी आम्हाला बोलून घेतलं.
तुमचं म्हणणं आहे.
हे वरि हे वरिष्ठ नेमके कोण आहेत? कारण दोन्ही नेत्यांच्या पत्रकांमध्ये आलेलं आहे की वरिष्ठ नेत्यांच्या सूचनेनं, वरिष्ठ नेत्यांच्या आज्ञेनं. हे वरिष्ठ नेते नेमके कोण आहेत हे महाराष्ट्राला ऐकायचं. हे वरिष्ठ नेते नेमके कोण आहेत हे महाराष्ट्राला ऐकायचं.
आणि त्यांना फक्त कागलपुरतंच का सुचलं? त्यांना फक्त कागलपुरतंच का सुचलं?
नाही, मुरगुडपुरतं पण सुचलं.
राज्यभरात सगळे प्रश्न आहेत, जिल्ह्याभर प्रश्न आहेत.
ते वरिष्ठांचं आमच्या दोघांवर प्रेम फार जास्त असल्यामुळं सुचलं त्याला.
राजा, या निमित्तानं तुमचा राजकीय प्रवास वेगळ्या दिशेने सुरू झालेला आहे असं म्हणता येईल का? कारण यापूर्वीची जी आपण अपक्ष म्हणून होतात, नंतर शरद पवार गटाकडून होतात, त्यानंतर आता आज कागल नगरपालिकेच्या निमित्तानं तुम्ही एकत्र आलेला आहात. या पुढचा प्रवास तुमचा राजकीय बदललेला आहे का, वेगळ्या दिशेने जाणार आहे का? थेट उत्तर द्या.
योग्य वेळी मी ते पत्ते उघडीन. मी आता त्याच्यावर अधिक बोलणं योग्य नाही, मी योग्य वेळी बोलीन. तुम्ही आता तो प्रश्न किती वेळा पण विचारला, तुम्हाला माझा वैयक्तिक अनुभव आहे, उत्तर तेच राहणार आहे माझं.
आज आज बीबीने आणखीन एक खुलासा केलाय, तो म्हणजे बीबी पाटील बीबी पाटील साहेबांनी आज आणखीन एक खुलासा केला, ते म्हणजे मंडलिक साहेबांच्या सोबत आघाडीच्या काही चर्चा सुरू होत्या, राष्ट्रवादी Congress कडून त्यांच्याकडून देखील काही एबी फॉर्म तुम्ही घेतले आणि नंतर मात्र फसवणूक केली समरजित घाटगेंनी, असा त्यांचा आरोप आहे.
बी बी पाटील साहेब जरा ज्येष्ठ आहेत. हां हां पहिली म्हणजे आज स्वतः संजय दादा मंडलिकांनी स्पष्ट केले की त्यांची माझी काय बोलणी चालू नव्हती, खालच्या कार्यकर्त्यांची बोलणी चालू होती. सो मला वाटतं ते ऑलरेडी संजय दादांनी केलं की मी महायुतीत असल्यामुळे मी समरजित राजेंवर बोललो नाही आणि खालच्या कार्यकर्त्यांवर ही बोलणी चालू होती असं स्वतः संजय दादांनी आज बोललोय. आणि त्याच्यामुळं आमचा प्रयत्न होता माझा की होते का, पण त्यांचं ते महायुतीमध्ये अडचण होती, ठीक आहे. राहिला प्रश्न ए बी फॉर्मचा, एक तर ए बी फॉर्मबद्दल त्यांनीच सगळ्यांकडे ए बी फॉर्म पाठवून दिले आणि मी त्यांना ऑलरेडी सांगितलं होतं की कागल आणि या परिसरामध्ये करताना बरेच घटक आम्हाला घ्यायचे. शाहू आघाडीबद्दल हा डिसिजन मी बी बी पाटील साहेबांना बराच आधी सांगितला होता, पण ठीक आहे, आता ते बेसिकली त्यांचं माझ्यापेक्षा जास्त मुश्रीफ साहेबांवर अधिक प्रेम असल्यामुळं ही युती झाल्यामुळं ते असं बोलले असतील.
राजे, तुमचं राजकीय स्वप्न तुम्ही अनेकदा बोलून दाखवले. तुम्हाला विधानसभेत जायचं आहे का विधान परिषदेतनं विधिमंडळात जायचं?
का लोकसभेला जायचं?
योग्य वेळी ते सगळे पत्ते उघडू.
पण आता एवढं सांगा, गडहिंग्लज नगरपालिकेला तुमची भूमिका काय हे तरी सांगा.
एकवीस तारखेला क्लिअर झाल्यानंतर मी भूमिका मांडतो, कारण त्याच्या अजून बरेच गोष्टी आहेत. एकवीस तारखेला माघारच्या का तिथं आता बरेच अजून अपक्ष आणि हे सगळं झालेलं आहे. एकवीस तारखेला मी मांडतो, मी मांडणार.
दादा, कार्यकर्ते नेत्यांचं मनोमिलन झालं.
मात्र कार्यकर्त्यांचं काय, कारण प्रत्येक वेळेला निवडणुकीत उमेदवारी मिळणार म्हणून आश्वासन आपण प्रत्येकानं दिलेलं आहे, त्या कार्यकर्त्यांना कसं उत्तर देणार आहात?
झाले, आज सकाळपासून सगळं थंड झालं, शांत झाले, आपण सगळं बघताय, सो काय प्रॉब्लेम नाही.
सगळ्या सगळ्या कोल्हापूरकरांना सगळ्या कोल्हापूरकरांना एकच प्रश्न आहे की आज पत्रकार परिषदेत नेमकं काय जाहीर करणार? तुम्ही म्हणलात की अदृश्य शक्तीचा हा निर्णय आहे. ते अदृश्य शक्ती कोण आहे?
नाही, अदृश्य शक्ती नाही म्हटलं मी, वरिष्ठ लेवलवर बोललो. हा,
हे वरिष्ठ नेते कोण?
योग्य वेळी बोलतो ना, आता त्यांची परवानगी नंतर बोलू.
तुम्ही तुमचे उमेदवार तुतारीवर उभे करणार का आघाडीचे चिन्हावर?
शाहू आघाडीच आहे ना, आता आम्हाला चिन्ह एकवीस तारखेला मिळेल.
इतक्या सगळ्या घडामोडी झाल्यानंतर समरजित सिंह घाटगे यांचा भाजप प्रवेशाचा मुहूर्त काय असणार?
मला असं वाटतं तुम्हीच इच्छुक आहे मला भाजपमध्ये पार पाठवायला, कारण मला असं वाटतं की प्रत्येकाने माझे बारा मुहूर्त काढलेले आहेत, त्याच्यामुळे मी नवीन मुहूर्ताचं एक काम करतो. जर चुकून खरंच माझं भाजप जायचं ठरलं, तुमच्यावर बसून मुहूर्त ठरतो.
नाही नाही, राष्ट्रवादीचे म्हणतात तुम्ही राष्ट्रवादीत नाही आहात, त्यामुळे हा वारंवार प्रश्न येतोय की तुम्ही खरंच शरद पवार राष्ट्रवादीमध्ये अजूनही आहात का, हे पण एक प्रश्न.
मी शरद पवार गटाची परवानगी घेऊन ही शाहू आघाडी केलेली आहे, बरोबर, आणि तशी स्वायत्तता त्यांनी दिलेली आहे. बरं, आता नंदाताई राष्ट्रवादीमध्ये आहेत का नाही आहेत? आता हो का नाही उत्तर द्या.
हा प्रश्न बीबींचा आहे, आमचा नाही.
ए नाही नाही नाही, मला मान्य आहे. मी मग हा असं बोला ना, बीबींचा प्रश्न आहे, तसं नाही बोललं आपण.
नाही, आम्ही कसं सांगणार? बीबी विचारताय. बीबींचा प्रश्न आहे, त्याच्याबद्दल
एक मिनिट, त्यांनी आघाडी काहीतरी काय शहर विकास आघाडी काय केली ना चंदगडला, बरोबर, तिथं पण तुतारी चिन्ह नाही आहे, मग त्या राष्ट्रवादीमध्ये आहेत का नाही आहेत?
हा, चंदगड शहर विकास आहे.
सो बेसिकली हे सगळं परवानग्या घेऊन आणि चर्चा करून आपण या गोष्टी केल्या आहेत.
राजे, अजून एक प्रश्न. वरिष्ठ बी बी पाटील साहेबांच्याकडून देखील सांगण्यात आलं की फडणवीस, मुख्यमंत्री फडणवीस यांनी या ठिकाणी मध्यस्थी केली. एकीकडे शरद पवार साहेब सांगतात की युती कोणासोबतही करा, भाजपसोबत युती करू नका, मात्र भाजपच्याच मंत्र्यांचं तुम्हाला ऐकावं लागलं ही युती करण्यासाठी.
याच्यामध्ये भाजप कुठं आहे?
बी बी पाटील साहेबांनी आरोप केला ना.
अहो तुम्ही स्व त्यांना आरोप करायला स्वायत्तता आहे, ते माझे ज्येष्ठ आहेत, त्याच्यावर मी अधिक बोलणार नाही. याच्यामध्ये भाजप कुठं आहे?
नाही, पण देवेंद्र फडणवीसांचं ऐकून तुम्ही दोघांनी युती केली काय स्पष्ट सांगून टाका ना. वरिष्ठ वरिष्ठ नुसतं म्हणण्यात काय अर्थ?
अरे पण बाबा बीबी साहेबांनी बोललेलं माझ्या तोंडात का घालायला लागलाय?
अहो, आम्ही प्रश्न विचारायला लागलोय, आम्ही प्रश्न विचारतोय देवेंद्र फडणवीसांनी तुमची युती घडवून आणली का?
मी योग्य वेळी पत्ते उघडीन.
नसेल तर नाही म्हणून सांगा.
तुम्ही हा प्रश्न दहा वेळा विचारला.
पत्ते आता एवढे सगळे पिसून झाले आता,
हा असू दे ना, पिक्चर अभी बहुत बाकी है.
पण त्यांचं नाव घ्यायला काय अडचण आहे हे कळेना आम्हाला.
कशा अहो बाबा समीरराव, तुम्हाला माझी ओळख आहे. तुम्ही किती ब्रह्मदेव पण खाली आणला तर मी माझं उत्तर बदलणार नाही. तुम्ही आणि दहा वेळा प्रश्न विचारला असेल, you are free to ask.
Mushrif साहेबांना एक प्रश्न आहे की आता बोलताना असं म्हटले की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी.
हा हा द्या.
उद्धव ठाकरे डायलॉग आपण तंतोतंत उचलला, हे कुठपर्यंत तुम्ही एकत्र राहणार?
संत मराठी माझं चांगलं आहे.
किती काळासाठी राहणार, किती काळासाठी पुढे राहणार?
हा नाही नाही, हे बघा, ज्यावेळेला युती होती त्यावेळेला भविष्य काय आमच्याकडे नसतं. आता जोपर्यंत कार्यकर्ते नेते आम्ही एकत्र मनानं आहोत तोपर्यंत काळ अनादी काळ चालतो. ही घटना जी आहे ही एकासाठी एका घटनेसाठी असं एकत्र येत नाही. लोक विचारतील ना आम्हाला.
साहेब, तुम्ही असं विधान केलेलं होतं की विधान परिषद पदवीधरच्या निवडणुकीसाठी मी भैया मानेचा अश्वमेध सोडलेला आहे, तर त्याची घोषणा कुठे सुरू आहे?
आता तुम्ही आकडेवारी बघितली का नाही मला माहिती नाही. Kolhapur जिल्ह्यात अठ्ठ्याऐंशी हजार म्हणजे आकडे आले, एक्क्याण्णव हजार, त्यामध्ये सगळ्यात कागल तालुका जास्त आहे. म्हणजे आमचा अश्वमेध खेळा किती जोरात सुरू आहे बघा. सगळ्या राज्यात जास्त आकडेवारी कागल तालुका.
पण ती सुरू राहणार का पुढे अखेरपर्यंत?
हां, आता हे बघा, ही युतीची आमची ज्यावेळी बैठक होईल त्यावेळेला आम्ही कसं निवडून येऊ हे आम्ही भारतीय जनता पक्ष आमचा मोठा भाऊ त्यांना समजावून सांगेल, शिंदे गटाला सांगेल.
कारण तुम्ही चंद्रकांत दादांना अंगावर घेऊन विधान केलेलं होतं की भैया माने उमेदवार येणार.
नाही नाही, दादांना मी काय म्हणालो की अरुणांना लाड यांना गेल्या वेळा आम्ही निवडून आणलं होतं, त्यावेळेला त्यांनी भैयामान्य उमेदवारी अर्ज भरली होती. त्यावेळी भैयामान्यला त्यांनी सांगितलं की भैया तू पुढच्या वेळेला मला यावेळेला संधी द्या, आणि ते एकदा पडले होते, त्यामुळे आम्ही सगळ्यांनी त्यांना पाठिंबा दिला आणि यावेळेला त्यांनी चिरंजीवाला भारतीय जनता पक्षात पाठवलं. तर हे अरुणांना लाडचं मी जे शब्द दिला होता भैयामानला त्याची आठवण करून दिली.
साहेब, काल काल
साहेब, तुमच्यावर जेव्हा जेव्हा संकट आलेलं आहे यापूर्वी, त्यावेळी तुम्ही कार्यकर्त्यांशी खुलेआम चर्चा केलेली आहे, सभा घेतलेल्या आहेत. अनेक सभांमध्ये तुम्हाला अश्रू सुद्धा अनावर झाले होते, आम्ही सुद्धा त्या सभांमध्ये. अशा या प्रसंगी तुम्ही कार्यकर्त्यांसोबत यापूर्वी बोलले का? कार्यकर्ता हाताळला का?
नाही नाही, कुठल्याबद्दल म्हणला?
नाही, यापूर्वी समजा महत्वाच्या गोष्टी असतील, संकट असेल.
आपल्या निर्णयाचं.
आता आम्ही माणसं, आमचा मेळावा आहेच ना. हे अचानक घडलं, काल आपण माफी मागितली, आज आम्ही आलो, आमची भूमिका स्पष्ट केली आणि आता मेळाव्यात आमच्या भावना व्यक्त करणार आहोत.
साहेब काल आपण काल आपण पत्रक काढलं काल आपण पत्रक काढलं त्या पत्रकात एक वाक्य होतं की हे सगळं करत असताना ईडी बाबतचे जे काय समज गैरसमज होते ते सगळे दूर झाले.
साहेब एकच मिनिट, साहेब एक मिनिट, साहेब एक मिनिट.
काय तुमचे गैरसमज होते आणि काय त्यांनी दूर केले?
नाही, आता ते कोर्टात प्रकरण आहे, परंतु त्यांनी आपली भूमिका सांगितली आणि त्यांची भूमिका मला पटली. कशा परिस्थितीत त्यांना ते करावं लागलं, त्यामुळे आपला गैरसमज दूर झालेला आहे.
साहेब एक मिनिट, मंत्रिमंडळातले तुम्ही ज्येष्ठ कॅबिनेट मंत्री आहात, सहा वेळा निवडून आला आहात, कागलला तुमची सत्ता होती, सगळी सत्ता असताना हातात असताना अशी तुमची कुठली अडचण झाली की जे दहा वर्ष तुमच्या उलटे होते आणि संघर्ष करत होते त्यांच्याशी युती करायची अशी कुठली तुमची अडचण झाली?
नाही, अडचण नाही माझी काय झाली.
मग ती का करायला लागली?
कागल शहराच्या विकासासाठी आणि तालुक्याच्या विकासासाठी आणि जनतेच्या भल्यासाठी.
ते आधी तुम्ही सांगत होता कोर्टात, तुम्ही सांगत होता ही विकासाची.
घोडदौड सुरू आहे म्हणून गेली पंधरा वर्ष
हा चालूच आहे ना, ह्याच्यापेक्षा जास्त वाढवायचे.
संजय बाबा संजय बाबांचं काय करणार? बोलणं काय झालं?
संजय बाबांचं बोलणं काय माझं काल झालं नाही, कारण काल वरिष्ठांनी सांगितलं होतं की मी त्यांच्याशी बोलतोय आणि मी उद्या त्यांच्याशी बोलणार आहे. मी अमरीश घाटगे आणि संजय बाबांना बोलवून त्यांच्याशी उद्या हा सगळा वृत्तांत सांगणार आहे.
राजकारणातले आपले सगळे सहकारी आपल्याला म्हणत आले की मुश्रीफ साहेब हे भाबडे व्यक्तिमत्व आहे, असं अशी काय वेळ
मी मोठ्या मनाचा आणि भाबड्या स्वभावाचा हे आजही सांगतो.
अशी काय वेळ आली की घाटगे साहेबांना तुम्हाला एकत्र करावं लागलं आणि भविष्य काळात
त्यांनी सांगितलं ना, वरिष्ठांना असं वाटलं की हा संघर्ष आता मिटला पाहिजे, शाहू महाराजांचा एक तालुका आहे, असा संघर्ष आता कामा नये, म्हणून त्यांना आम्ही दाद दिली.
साहेब, गडहिंग्लजला तुमच्या विरोधात जनसुराज्य, भाजप, जनता दल सगळे एकत्र आले. अशा वेळी समरजितनी तुम्हाला गडहिंग्लजमध्ये ठामपणे खंबीर धाकट्या भावासारखं राहावं असं वाटतंय का?
नाही, ते तर त्यांच्या काहीतरी अडचणी असतात.
म्हणजे राहणार नाही.
अजूनपर्यंत पाठिंबा दिला नाही.
राजे साहेब, ते वरिष्ठ सांगतात की राजकीय आहेत का अराजकीय आहेत?
वरिष्ठ, ज्या वरिष्ठांचं तुम्ही ऐकले ते राजकीय आहेत का अराजकीय आहेत?
योग्य वेळी पत्ते उघडे.
राजे, आपण ईडीचं प्रकरण धसास लावलेलं होतं, तेही परत तेवढ्याच ताकदीनं लावलं.
साहेबांनी सांगितलं, मॅटर कोर्टामध्ये आहे आणि न्यायप्रतिष्ठेने ती कोर्ट प्रक्रिया आहे, ते योग्य वेळी ते विषय कोर्टमध्ये राहतील.
साहेब, एक प्रश्न राजकीय राज्याचा आहे.
हे कोर्ट ईडीच्या संदर्भातले हे कोर्ट मॅटरच्या बाबतीत देखील असाच समझोता होणार आहे की ते न्यायालयीन प्रक्रिया सुरू राहील?
ॲज ऑफ नाव न्याय प्रक्रिया चालू राहील. शेवटी आता कोर्टाच्या तारखा आणि कोर्टाचे जजमेंट आम्ही तर ठरवू शकत नाही.
साहेब साहेब एक राज्याचा हाच प्रश्न आहे की ज्या ज्या ठिकाणी नगर परिषदांच्या निवडणुका आहेत त्या ठिकाणी राज्याच्या मंत्री असतील, नेते असतील, यांच्याच बायकांना आणि घरातल्या लोकांना नगराध्यक्ष पदासाठी उभं केलं जातं, तर याकडे तुम्ही कसं
घराणेशाही.
नाही, आता तो तिथल्या भागाचा जनतेचा प्रश्न आहे, शेवटी जनता ठरवणार आहे निकाल. आता इथं तरी काही मी माझी काय पत्नी मुलगा बिलगा घेऊन उभा केलेला नाही.
साहेब, ही युती ही युती करून तुम्ही लोकसभेचा मार्ग मोकळा केला, दिल्लीचा मार्ग जो आहे तो मोकळा केला.
माझा मी लोकसभा नाही, ही नाही निवडणार.
पण साहेब, असं झालेलं आहे, भैया माने साहेब आता पुन्हा आमदार होतील, तर आमदारकीची कागलला हॅट्रिक होईल का?
नाही, आमचा प्रयत्न आहे ना तो.
साहेब, आज कॅबिनेट आज मंत्रिमंडळाची देखील बैठक झाली. शिवसेनेच्या अनेक मंत्री या बैठकीत
नाही नाही, मी होतो, एकनाथ शिंदे साहेब होते ना आमच्याजवळ.
एकनाथ शिंदे
मी मंत्रिमंडळाची बैठक झाल्यानंतर या परिषदेला येण्यासाठी विमानतळावर निघालो आणि मग त्या मी मला आमच्या पीएन सांगितले बा अशी काहीतरी बातमी येते की शिवसेनेचे काहीतरी बहिष्कार. एकनाथ शिंदे साहेब होते माझ्या आमच्याकडे.
कागलमध्ये तुम्ही, राजे आणि भैया असे तिघे आमदार असतात एकाच वेळी.
नाही, राजेंचं भविष्य काय मला माहिती नाही, कारण ते खासदार होणार आहेत का आमदार होणार आहेत का काय होणार आहेत ते त्यांचे वरिष्ठ सांगतील, परंतु भैया मानेने आमदार व्हावा असा माझा प्रयत्न आहे.
साहेब, भविष्याच्या राजकारणात आपण एकत्र राहाल ही अपेक्षा आहे, मात्र आता दोघं मिळून कागलचं राजकारण सांभाळणार आहात. जिल्ह्यातलं टार्गेट, जिल्ह्यातील टार्गेट,
तिघं मिळून, तिघं तिघं आणि संजय मंडलिक आले तर चौथे.
जिल्ह्यातले टार्गेट काय असणार आहे?
जिल्हा टार्गेट नाही बघा, कायमपणानं कागल तालुक्यानं नेतृत्व जिल्ह्याचं केलेलं आहे सगळ्यांनी. म्हणजे त्यावेळी राजे असतील, शामराव विनायक असतील, मंडलिक साहेब असतील, तसं आमचंही त्यांनी नेतृत्व कागलकडेच आता आहे असं मी समजतोय आणि सर्वात ज्येष्ठ म्हणून मी आहे.
आणि वडीलकीचा मान तुम्हालाच आहे, त्यामुळे सगळे एका झेंड्याखाली एकदा आणा. आणि हा.
हा प्रयत्न आहे आमचा, त्याला प्रयत्नाला तुम्ही जरा प्रय-, आम्हाला पाठिंबा द्या, सारखा असं अडवू नका. Thank you, आभारी आहे. आभार. प्रकाशराव, आभार मान.
सर्व.